Hello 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 hello
हाय करा.
तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी sham shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो.
hello
तर आज आहे दत्त जयंती, सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही चाललो आहे आता दत्तगुरूंच्या दर्शनासाठी. थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल तुम्हाला कुठे चाललो आहे ते. तर माझ्याबरोबर आहे इकडे माझा मुलगा आहे गुड्डू, तर इकडे आहे नन्या माझा पुतण्या, आणि इकडे आहे बायको. तर आता आम्ही इकडे घरी आहोत. हे आहे माझं घर इकडे मागे. तर चाललो आहे आम्ही अंजनारीला, दत्तगुरूंचं मंदिर आहे तिकडे अंजनारीला, मुंबई गोवा हायवेवरती. तिथे जाणार आहोत. मी गेलो होतो मागे खूप वर्षापूर्वी, तर आता परत चाललो आहे तिकडे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हॅलो.
जा तुम्ही पैसे देऊन जा. हे घे. किती आहेत? पन्नास. पन्नास रुपये ते माझ्याकडे असेल बघ. ठीक आहे चल. किती प्रॅक्टिस असेल बघ त्या पोरगीची. नाही
हाय.
नाही मग तेवढे दादा पण नाही. हम्म अशी हलवतात पण दोरी अशी इकडे तिकडे इकडे तिकडे पण हलवतात. किती प्रॅक्टिस असेल बघ तिची, आणि एवढ्या कमी वयात ती ट्रेन झाली आहे की नाही.
परत तशीच रिटर्न मागे गेली बघ ती. तर मित्रांनो पोहोचलोय अंजनारीमध्ये. इकडे राहिला अंजनारी गाव या साईडला इकडे, आणि हा इकडे अंजनारीचा पूल, हा लांजा राजापूर गोवा या साईडला रोड गेला. हा इकडून रत्नागिरीतून आला इकडे रोड, मुंबई गोवा हायवे हा. इथून राईट साईडला इकडे एक फाटा गेला आहे अंजनारी पुलाच्या आधी. इथं लिहिलं आहे श्री क्षेत्र अवधूतवन स्वयंभू श्री दत्तस्थान मठ लांजा, प्रतिनृसिंहवाडी, गरम पाण्याचे कुंड, औदुंबर नदी असेही निसर्गरम्य तीर्थक्षेत्र आहे. मी खूप वर्षापूर्वी आलो होतो या मंदिरात. एकदम नदीच्या बाजूलाच मंदिर आहे. या आहे खाली या साईडला अंजनारी नदी, अंजनारीची. हा इकडे नवीन पुलाचं काम चालू आहे. हा जुना पूल. या साईडला आता इकडे सरळ जायचं आहे पुढे.
आता प्रश्न विचारताना
तर फायनली मित्रांनो पोहोचलो आहे मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. हायवेवरून एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरच आहे आतमध्ये.
जबाबदारी कोणाची आहे? मग आपण
चला जाऊया दर्शनासाठी. गर्दी आहे खूप, गाड्या वगैरे लागलेत.
होते ना, छोटा दृष्टांत सांगते काय, इन्स्पेक्शन लागलं आणि फोन आला मुख्याध्यापकांना की येत आहेत अधिकारी, आणि एकेका इयत्तेतला चार चार वर्ष अनुभव घेणाऱ्या अनुभवांना सगळ्यात मागे बसवलेलं. खरं प्रश्न आम्ही विचारले.
मित्रांनो जेव्हा इकडे या नदीला पूर येतो ना तेव्हा या मंदिराच्या कळसापर्यंत पाणी जातं.
एका शिक्षकांना घाम फुटला, विद्यार्थ्यांचं भवितव्य माहिती आहे, ठीक आहे म्हणाले, चालेल.
एवढं पाणी असतं इकडे खूप.
अधिकाऱ्यांनी प्रश्न मुलांना विचारला, मुलांना गणित शिकवून झालेत का?
पूर्ण पूर्ण या मंदिराच्या कळसापर्यंत पाणी येतं.
अर्धा पोर्शन झाला असेल ना? हो हो झाला म्हणाले.
आणि या मंदिराच्या पाठीमागे इकडे गरम पाण्याचं कुंड आहे.
एक मी गणित करतो, त्याचं उत्तर सांगा बरं पटपट.
इकडे या साईडला गरम पाण्याचं गरम गरम पाण्याचं कुंड आहे या साईडला.
त्यांनी असा प्रश्न अधिकाऱ्यांनी मुलांना विचारला, समजा समजा रत्नागिरी ते कोल्हापूर जर दीडशे किलोमीटर अंतर आहे, असं अंदाजे धरा, रत्नागिरी ते कोल्हापूर समजा दीडशे किलोमीटर अंतर आहे, तर त्यांच्या लक्षात आलं.
हा असा परिसर आहे. कीर्तन कीर्तन चालू आहे. आधी नमस्कार करायला जाऊया.
अधिकारी म्हणाले ठीक आहे ठीक आहे, आता मी प्रश्न विचारतो तो लेखी लिहून घ्या, वहीत उत्तर काढा, मला चालेल आणि सांगा. ठीक आहे म्हणाले. पुढचा प्रश्न असा विचारला, समजा एक डझन आंब्यांची किंमत, एक डझन आंब्यांची किंमत दोनशे रुपये, दोनशे रुपये ही किंमत जून नंतरची आहे, कारण देवगडचीच मी आहे म्हणून सांगते. दोनशे रुपये डझन आंब्यांची म्हणे का किंमत आहे, लिहून घ्या.
पहिले गणपती बाबाचा नमस्कार कर.
मधल्या रांगेतले म्हणायला लागले बहुतेक ना हा ते ढ आहे.
गणपती बाबा नमस्कार कर.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बुवांना त्यांनी प्रश्न केला की तुम्ही म्हणताय देव करील दया तयावरी देव करील दया.
इकडे कीर्तन चालू आहे बघा.
आता हा करील हा शब्द कुठच्या काळातला आहे? फ्युचर टेन्स ना, बरोबर ना, भविष्यकाळी ना, करील. मग तो करील तेव्हा करील, पण मुळात म्हणाले दया करायला आधी मुळात भगवंत आहे का पहिली गोष्ट. त्यांनी विचारले तीन प्रश्न. मुळात पहिल्यांदा देव आहे.
हा असा नदीच्या बाजूला परिसर आहे बघा मंदिराचा. खाली जाऊ नको रे आधी. पाणी पूर येतो असेल तर केवढे पाणी येत असेल नाही, बाप रे. मासे वगैरे भरपूर आहेत इकडे. वर पण असायचं पाणी, आता कमी झालं. होय थांब, तिकडे गरम पाण्याचं कुंड बघू चल. हे गरम पाण्याचं कुंड एवढ्या जवळ आपल्या रत्नागिरीमध्ये गरम पाण्याचं कुंड खूप कमी जणांना माहिती असेल. बघूया. हा थांब, पॅन्ट वरती कर.
पहिलं नदीच्या बाजूला असं वाटत ना.
हो तिकडे पुढं होतं ते.
होय.
पाय सरला बुडबुडत असेल, सावकाश. अरे गरम आहे, आई शपथ काय ना, मस्त आंघोळ करण्या एवढं गरम पाणी आहे मित्रांनो. हा खतरनाक,
पैसा दिलेत ना आंघोळ करायला.
चव जरा वेगळी लागते. खूप कमी लोकांना माहिती असेल हे अंजनारीमधील गरम पाण्याचं कुंड इथे आहे. तर नक्की भेट द्या इथे या मंदिराला. हे बघा तिकडे आतमध्ये आग पेटवलं नाही आहे, नाकडा घालतात आहेत चुलीत, तेव्हा इकडे गरम येतं पाणी. जाऊया ना, बस झालं चला. हा प्यायचं पण ते पाणी चव वेगळी लागते त्याची, आपल्या पाण्यासारखी नाही चव लागत. तिथं हात लावणार नाही पुढे, तिथं हात लाव पुढे.
पुढे लाव हात.
हा जा मस्त, हा जा जा, घाबरत काय खुली, तिथं जा, तू घेत जा त्याला, हात लाव तिथे.
जा.
हा मस्त आहे ना गरम? रोज आंघोलीला या इथे. हा काय वास जरा वेगळा येतो त्या पाण्याला नाही?
चला
चला चला.
चला.
हम्म इथे विहिरीसारखं काय वाटतं ते केलेलं आहे. हम्म ती बघितली नव्हतीस?
पप्पा, अम्मा पण आहे. मग तिकडून नाही का बघितलीस?
तिथे खाली गेलं तर बघितलीस नाही? इथं खाली पण जायला वाटे बाई, पहिले इथं होतं ते.
हा बरोबर. आणि आता हम्म कसा बाजूला का ठेवलेला?
ही आहे अंजनारीची नदी. हे एवढी वरती तटबंदी केलेली आहे तरी पण त्या मंदिराच्या वरून पाणी जातं इकडे.
पारखा दृष्टीने पहा, मी जिथे जाईन तेथे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ए
गुरुदत्ता गुरुदत्ता अत्री नंदन गुरुदत्ता. प्रसंग लक्ष्मी माता विष्णूंचे पाय चेपत बसले आहेत आणि त्यांना असं मनात वाटायला लागलं, किती दिवस हे असं चालणार, मी आपली पाय चेपते, ह्यांचे भक्त येतात दर्शन करून जातात, ते कृपा करतात, मी मात्र पायाशी बसली, थोडंसं काहीतरी बदल हवा, चेंज हवा. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपल्या सखीकडे आपण जाऊया. आपण जातो की नाही, कंटाळा आला की मैत्रिणीला फोन करतो की नाही, असंच अगदी. आणि ह्या कैलासावर कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. तिथे आल्या आणि तिथं पार्वती मातेला भेटल्या आणि आता सावित्री मातेलाही त्यांनी बोल तिघींना नुसता राग राग आला.
तर मित्रांनो आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही रिटर्न चाललोय घरी.
आमच्यापेक्षा सुंदर आणि तीही पृथ्वीवर पतिव्रत स्त्री, पृथ्वीवर अत्री मुनींची पत्नी सती अनुसूया आणि तुमच्यापेक्षाही सुलक्ष्मी म्हणे नारदा ते कोणता उपाय करावा.
तर नक्की या तुम्ही या मंदिराला एकदा भेट द्या, खूप सुंदर मंदिर आहे, नक्की या. गरम पाण्याचं कुंड वगैरे आहे बघायला, या साईडला खाली नदी वगैरे आहे. मित्रांनो परत भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत चला बाय बाय. चंद्र बघा केवढा दिसतोय, खतरनाक एकदम. एक
लाल
लाल नाही, थोडा ऑरेंज आहे.
लाल लाल तुम्ही करता. ऑरेंज आहेत.
सव्वा.